Hello friends, welcome back to V S vlogs. तर कसे आहात सर्वजण? होप सो सगळे मजेत असाल. तर माझी डिलिव्हरी झालेली होती आणि आम्ही आता घरी आलेलो होतो. तर आमच्या घरच्यांनी आमच्या स्वागतासाठी ही अशी तयारी करून ठेवलेली होती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कोण कोण आहे, कसं करताय हे सर्व पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आमच्या सासूबाईंना म्हणजे आईंना आधी ओवाळून घेतलं आणि त्यानंतर माझी मम्मी ओवाळती आहे. तर ह्या दोघीं दोघीच होत्या आमच्या घरी सध्या तरी, कारण सगळे म्हणजे जावेला छोटी मुलगी असल्यामुळे ती काही येऊ शकली नाही, ती तिकडेच होती. तर या दोघींनी ओवाळून घेतलं आणि त्यानंतर आम्ही आमच्या पिलूचे पाय म्हणताना पाय उमटता कुंकू कुंकुवाने, तर तशी आम्ही लक्ष्मीसारखे, लक्ष्मी म्हणजे आमच्या इथं लक्ष्मी नाही आलेली आहे तशी, तर आमचा baby boy आहे, तर आम्ही त्याचे पाय उमटतोय. तर आम्ही देवाच्या पाया पडलो आणि त्यानंतर आम्ही पिलूला आम्ही बेडवर ठेवलं. तर आमच्या पिलूचा फेस काही सध्या तरी आम्ही रिव्हील नाही करत आहेत, कारण फेस रिव्हीलचा वेगळा व्लॉग असेल, तर तो पण तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल. तर डेकोरेशन बघा किती छान केले, मस्त, मला खूप आवडलेलं. आणि हे डेकोरेशन पूर्ण त्याच्या पप्पानं केले, म्हणजे आमच्या पिलूच्या पप्पानं आणि आमच्या सासूबाई हे घरी होत्या त्यांनी केलेलं, आणि त्यांचा एक फ्रेंड होता त्यांनी. तर सर्वांना thank you. खूप छान वाटलं मला हे असं काहीतरी स्पेशल केलं तर खूप छान वाटतं. त्यानंतर आम्ही फोटो वगैरे काढले आणि आपला व्हिडिओ आपण इथे सेंड करतोय. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.